श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. बोधकथा एक चिमूटभर प्रामाणिकपणा. कथा. रामू काका त्यांच्या प्रामाणिकपणा आणि चांगल्या स्वभावासाठी संपूर्ण गावात प्रसिद्ध होते. एकदा त्याने त्याच्या काही मित्रांना जेवायला बोलावले. ते अनेकदा असेच जमायचे आणि त्यांच्या आवडीचे जेवण एकत्र शिजवायचे. आजही सर्व मित्र एकमेकांना मोठ्या उत्साहाने भेटले आणि गप्पा सुरू झाल्या. जेवणाची चर्चा सुरू झाल्यावर काकांच्या लक्षात आले की सकाळीच मीठ संपले आहे. काका मीठ आणायला उठले. मग थोडा वेळ विचार करून आपल्या मुलाला हाक मारली आणि हातात थोडे पैसे ठेवत म्हणाले, बेटा जा बाजारातून मिठाचे पाकीट घेऊन ये. हो बाबा, मुलगा म्हणाला आणि पुढे जाऊ लागला. ऐक, काका म्हणाले, लक्षात ठेव की तू मीठ योग्य किंमतीला विकत घेणे, ना जास्त किंवा ना कमी किंमत देऊ नको. मुलाने आश्चर्यचकित होऊन विचारले, बाबा जास्त किमतीत विकत घेऊ नका हे समजण्यासारखे आहे, पण मी सौदा करून कमी किमतीत विकत घेतले आणि चार पैसे वाचवले तर त्यात काय बिघडले? नाही बेटा, काका म्हणाले, असं केल्याने आमच्या गावाचा नाश बर्बाद होऊ शकतो. जा आणि वाजवी दरात मीठ घेऊन ये. काकांचे मित्रही हे सर्व ऐकत होते. कोणीतरी म्हणाले, भाऊ तुम्ही काय बोलताय ते मला समजत नाही. कमी किमतीत मीठ विकत घेऊन आमचे गाव कसे उद्ध्वस्त बर्बाद होईल? काका म्हणाले, पैशाची नितांत गरज असल्याशिवाय कोणी मीठ कमी किंमतीत का विकेल याची कल्पना करा आणि जो कोणी त्याच्या परिस्थितीचा गैरफायदा घेतो त्या मजुराचा अपमान करतो ज्याने घाम गाळून आणि कठोर परिश्रम करून मीठ तयार केले असेल. पण एवढ्या साध्या गोष्टीने आमचे गाव कसे उद्ध्वस्त होईल? मित्र हसत म्हणाले, सुरुवातीला समाजात कोणताही अप्रामाणिकपणा नव्हता, पण हळूहळू आम्ही त्यात चिमूटभर बेईमानीची भर घालू लागलो आणि वाटलं इतकंच करून काय होईल, पण तुम्हीच बघा आम्ही कुठे पोहोचलो. आज आम्ही चिमूटभर प्रामाणिकपणासाठी तळमळत आहोत. हे आपल्याला अगदी लहान लहान गोष्टींमध्ये देखील पूर्णपणे प्रामाणिक राहण्यास देखील शिकवते आणि इतरांबद्दल संवेदनशील राहण्यास शिकवते. आपल्या दैनंदिन जीवनात अनेक वेळा आपण असे वागतो, व्यवहार करतो की ते चुकीचे आहे हे आपल्याला आतल्या आत कळते, पण मग यातून काय होईल असा विचार करून आपण स्वतःला पटवून देतो आणि चुकीच्या गोष्टी करून बसतो आणि अशा प्रकारे समाजात आपल्या हिस्स्याचा अप्रामाणिकपणाचा टाकतो. बोध. प्रामाणिकपणाची उत्तम उदाहरणे ठेवण्यापूर्वी आपण सर्वांनी आपल्या दैनंदिन जीवनात प्रामाणिकपणा मिसळण्याचा प्रयत्न करूया आणि प्रत्येक चिमूटभर अप्रामाणिकपणाचा अंत करूया. श्री अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.